आपण एक अलीकडच्या काळातला परंतु जुना वाड्याची माहिती आज घेणार आहोत. आणि हा जो वाडा आहे हा वाठोर या गावामध्ये आहे, तालुका परतूर, जिल्हा जालना. जवळपास साठ वर्षापूर्वीचा हा वाडा आहे आणि आणखी सुस्थितीत आहे. आणखी इथं हे वायाळ कुटुंब राहत आहे. पुरुषोत्तम वायाळ आणि घनश्याम वायाळ यांचा हा वाडा आहे. तर ही दगडी बांधकाम आहे आपल्याला दिसतंय. हा त्यांचा दरवाजा आहे हा. आता आपण मध्ये जाऊ. तर हा जुना दरवाजा आहे साठ वर्षापूर्वीचा. पूर्वी एक सेफ्टी <clears throat> सुरक्षेच्या दृष्टीनं सुरक्षेच्या दृष्टीनं पूर्वी प्रत्येक वाड्यामध्ये एक डबल लॉकिंग सिस्टम असायची, त्याला आगळ म्हणतो आपण. म्हणजे हा कडे कोयडा घातल्यानंतर पूर्वी डाके वगैरे चोऱ्या व्हायच्या, दरवाजे मोडले जायचे, त्याला सपोर्ट असावा म्हणून ही आगळ असायची पूर्वीची. आणि ही आगळ इकडं या छिद्रामध्ये घातली की या दरवाजाला सपोर्ट राहायचा. आणि मध्ये आल्यानंतर आपल्याला ही ढाळ दिसते. हा जो जुन्या काळातला जो वाडा आहे त्या वाड्याचीच आपण आजच्या Wada chirebandi भाग अठरावा यामध्ये माहिती घेणार.
हो,
आता हा तुमचा किती वर्षाचा वाडा असेल साधारणतः?
जवळपास साठ वर्ष झाले सर या वाड्याला.
हा थोडे मॉडिफिकेशन केलेले दिसत आहेत, का करा सुधारणा का करावं वाटलं?
हा वाडा म्हणजे बराचसा लाकडी भाग असल्यामुळं वाळवीचा वाळवीचा त्रास व्हायचा याला.
हा वाड हा
त्या वाळवीच्या त्रासामुळं लाकूड सगळं खराब व्हायचं, त्यामुळं याला ट्रीटमेंट करावं लागायची.
हा
त्यामुळे आम्ही थोडंसं याच्यामध्ये रिनोव्हेशन करायचं ठरवलं आणि बराचसा भाग हा रिनोव्हेट केला की बघा जुन्या आठवणी तशाच राहाव्या आणि नवीन परत रिनोव्हेट करून घेतलं.
हा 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 बर
त्यामुळं जो थोडंसं जुनं आणि थोडंसं नवं स्वरूप म्हणून असा सध्या मेंटेन ठेवलेला आहे सर.
बर पूर्वीच्या वाड्यामध्ये टिपिकल त्याची वास्तुकला होती. मध्ये बदलत्या जीवनशैलीमध्ये त्यांच्या गरजा वाढल्या, त्या गरजाप्रमाणे त्यांनी काय मॉडिफिकेशन केलेले, परंतु लुक जो आहे तो जुन्या वाड्याचाच आहे. आता तुम्ही इंटरेस्ट केल्यानंतर हे तुम्ही याला याला काय म्हणता, ढाळच म्हणता का याला?
हो, ढाळच.
आणि हे सगळे दगडी बांधकाम आहे.
हो, दगडी बांधकाम आहे.
हा, तर वाड्यामध्ये म्हणजे काय होतं की चौक असायचा, हा तुमचा चौक आहे, हा एकदम मोठा चौक आहे तुमचा.
नंतर याला कलर केलेला आहे. हो हो हो
आणि या चौकाच्या बाजूला ओसरी असायची, परंतु परंतु ती ओसरी तुम्ही आता भिंती चारही भिंती नवीन बांधल्यात का?
हो. ही काय ओसरी मग.
ह्या या भिंती नवीन बांधल्यात, या भिंती पूर्वी नसायच्या.
हो, या भिंती नवीन बांधल्यात. नाही,
हा, ओसरी म्हणजे चौकातून तुम्ही ओसरी जायचे आणि ओसरीमधून तुम्ही रूम मध्ये जायचे.
ओसरी
आता ह्या वाड्याला किती रूम्स आहेत?
जुन्या पाच होत्या ना रूम. आता ही ही ओसरी आहे सर, आणि ही रूम इथं उघडणार आहे समोर.
हा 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 हे हे जो जो दरवाजा तो जुनाच आहे का नवीन आहे?
जुनाच आहे ना, जुनाच आहे हा दरवाजा.
हा हा
हा दरवाजा जुनाच आहे, हा दरवाजा जुनाच आहे.
हा जुनाच आहे, म्हणजे ओसरीमधून मध्ये येण्यासाठी हा तुम्ही दरवाजा बसवलेला आहे.
जुना दरवाजा. हो हो,
आणि ती ही एक आणि तो असे दोन दरवाजे होते, दोन दरवाजे.
हे दोन दरवाजे.
आणि इथं पूर्वी ही भिंत बांधायच्या अगोदर काही तर काय ही होतं का लाकडाचे काही ब्रॅकेट्स वगैरे काही?
हम्म. नाही, हे ओपनच होतं सर, ओपनच होतं.
ओपनच होतं, पूर्ण पूर्ण ओपनच होतं.
हम्म.
आणि ही हा जो चौक आहे तुमचा, त्या चौक भरून घेतला का पूर्ण जसं आहे तसंच आहे?
नाही, या चौकामध्ये आधी सगळं हे दगडाचा चौक होता, ते काढून नंतर याला फरशी बसवली.
हा, फरशी बसवली. ओसरीपासून तुमचा जो हे आहे वाडा आहे, ओसरीपासून पाहू आपण.
हम्म. हम्म.
इथे या ही ही बैठक आहे तुमची.
बैठक. हो
आणि हे जे बांधकाम आहे तुमचं,
हो, लाकडी आहे बांधकाम.
हे बैठकीचं पूर्वी पण तसंच होतं का? हे असंच लाकडीच आहे सगळं, हे जुनंच आहे सगळं.
हो, हे लाकडीच आहे, जुनंच.
आणि ह्या भागामध्ये काय होतं इकडे?
हा भाग ओपनच होता ना सर, हा भाग ओपन होता आणि इकडं या भागामध्ये पलीकडच्या साईडला अंबर होतं धान्य साठवण्यासाठी.
ओपन होता दाण्या साठवण्यासाठी. मी पुन्हा नंतर भिंत बांधली.
नंतर भिंत बांधली.
तर आपण आता तुमची बैठक पाहू या. आता बैठकीला तुम्ही थोडं थोडं आधुनिक स्वरूप दिलं दिसतंय.
हो.
पूर्वीचं स्वरूप कसं होतं? आता हे पूर्व तुमचं माळवदे होतं, खाली काय होतं?
इथं खाली सर फरशी आहे ना सगळी, शहाबादी फरशी बसवलेली होती तिथं, जुनीच फरशी आहे.
जुनीच आहे. हा
कारण जुन्या काळामध्ये पन्नास वर्षापूर्वी शहाबादी फरशी मिळत होती, ती शहाबादी फरशी इथं टाकून दिलेली होती आणि त्यावर म्हणजे अशी बैठक केली.
हा हा हा
पण ही बैठक अशी पूर्ण बैठक होती ही अशी, म्हणजे ही भिंत नंतर केली, नंतर केली, ही बैठक कंटिन्यू होती अशी,
ती नंतर केलेली भिंत, ही भिंत नंतरची.
नंतर केली.
रामराव भीमराव वायाळ हे तुमचे वडील आहेत का?
आमचे वडील.
हे म्हणजे ओसरीमध्येच तुमची ही बैठक होती.
हो, आमचे वडील.
ही रूम मध्ये कन्वर्ट केलेलं आहे.
हा
हा, ही एक त्याची ओसरीचाच भाग आहे हा.
हा, ओसरीचाच भाग आहे.
आता हा आता आपण चला पुढं.
अगोदर कसं होतं सर याला, म्हणजे ओसरी आणि बैठक हे दोनच विषय असायचे आणि मधल्या खोल्या.
हा, मधल्या खोल्या, मधल्या खोल्या.
हा,
नमस्कार, किती वर्षाचा वाडा आहे?
नमस्कार. साठ वर्षाचा.
काय नाव आहे तुमचं?
मालनबाई रामराव वायाळ.
कोणी बांधलाय?
अं, म्हणजे आमच्या सासऱ्यानं बांधला.
सासऱ्याने. किती वर्ष?
हं, भीमराव भीमराव नाव त्यांचं.
भीमराव वायाळ.
हं, म्हणजे यांचे आजोबा.
ही वाडा बांधला किती वर्ष चालू बांधकाम याचं?
दोन वर्ष.
कोणी कोण बांधायला कोण होतं?
राजस्थानचे होते.
ही माळवत वगैरे का?
हो.
आणि ही भिंती वगैरे
भिंती आहे ना, याचा शेलूचा होता राज.
असे गवंडी होती का?
गौंडी. गौंडी.
मग त्यावेळेस काय मजुरी बिजुरीचं कसं काय होतं त्यावेळेस?
म- मजुरी होती ना.
होती.
हो.
आणि
जेवण अं, देऊन मजुरी द्यावा लागत होती.
मग त्याला जीव घालायचं.
जेव घालायला.
आणि ही जी लाकूड लाकूड दिसते माळवताचं, ही लाकूड कुठून आणलेलं?
हा.
कोणतं साग आहे का लिंबाचं?
नाही नाही, साग नाही.
हा हा,
लिंबाचं एक आहे, जांभळीचं एक आहे.
बर बर बर.
हो, वे वेगळं वेगळं आहे असं.
आणि आता ही ही काय म्हणता तुम्ही ह्याला ह्याला ही ही अलमारी आहे का ही?
आ- अलमारी. हो.
बर. आणि बाहेरच्या भिंती जी आहे तुमच्या सगळ्या दगडी येतात.
दगडी.
आणि काय रुंदी असेल त्याची?
ही समोरची भिंत मोठी आहे थोडी, चार फुटाची असेल ती.
मोठी चार फुटाची भिंत.
हो, आणि या तीन फुटाची आहे.
आणि किती दोन माळी आहेत काही?
दोन माळे.
त्याला वरच्याला माळी म्हणतात ना?
माडी म्हणतात. हो. दोन्ही खोल्या आता.
हा हा,
समोर त्याच्या वसरी आहे आणि वसरीच्या मध्ये ते किचन काढले.
किचन नंतर केलं तुम्ही?
हा, नंतर केलं.
आधी? हा
आणि तिकडून एक रूम आहे ती, म्हणजे ही जशी आहे का ही सात खानाची, तशी ती सात खानाची आहे.
हा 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 बर
हो. आणि इकडं बैठक आहे.
बर. आणि ही फरशी नवीन बसवली का जुनी?
नाही, नंतर बसवली.
नंतर बसवली.
पहिली सगळी तशी काळी फरशी होती.
काळी फरशी होती का ती?
हा, तशी सगळी.
सगळी काळी.
हो. नंतर मग ते आमच्या मोठ्या मुलानं हे रिपेअरिंग केलं.
हा, त्यांनी.
हो.
आणि ही पूर्वी तुमचं किचन आहे का?
ही ओसरी होती सर, ओसरी होती.
हा, ओसरीच होती, पण किचन मध्ये कन्वर्ट केलं तुम्ही.
ओसरी, ओसरीला मग नंतर किचन कन्वर्ट केलं.
आणि हे जुनंच आहे का हे?
हा, देवघर जुनाच.
हे देवळी देवळी जुनी देवळी आहे, त्यालाच तुम्ही देवघर देवघर केलं.
हा, हो हो
जुनंच आहे हे, फक्त किचन मोठ्या नंतरच आहे.
हो,
आता मी तुम्हाला सांगितलं होतं की ओसरीच्या बाजूला रूम्स असायच्या, तर ह्या रूम्स आहेत त्या.
हो हो.
हे तुम्ही पाहताय की ओसरीला ओसरीच्या बाजूला उघडणाऱ्या ह्या रूम्स असायच्या पूर्वी. आता यांनी स्वयंपाकघराचं स्टोरेज केलेलं आहे, ते रूम्स असायच्या पूर्वी. आणि हे जे हे आहे तुमचे कप्पे केलेले जुनेच आहेत का नवीन आहेत?
जुनेच आहेत कप्पे सर, सगळे सगळे जुनेच कप्पे आहेत.
हे जुनेच आहेत नाही? हे जुनेच आहेत सगळे, फक्त सामान वगैरे ठेवलेले.
हम्म. हो, जुन्या काळातले डबे आहेत, जुन्या काळातले डबे.
हे तुमचे जुने जुन्या काळातले आपले डबे आहे. हा हो, पत्र्याचे.
हा कोस आहे.
हा
आमच्या सासऱ्यानं बाहेर न जाऊ देता मध्ये घेतला.
हा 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 हा
हा, ते कोस, आणि त्या कोसामध्ये ते काढलं.
हे स्टोरेज केले रूम तिजोरी.
हो, तिजोरी आहे, तिजोरी, लोखंडी तिजोरी जुन्या काळातली.
बर
हा, त्याच्यामध्ये ते सोनं नाणं सगळं ठेवायचे आमचे सासरे.
बर.
खूप मजबूत आहे. चार माणस चार माणसाला उचलत नाही.
आता नाही?
नाही.
बर बर. आता उपयोग आहे त्याचा?
हा, आहे ना, ठेवतात.
उपयोग आहे का नाही? काय
त्याला जवळपास बावीस किल्ले आहेत सर,
हो.
बावीस किल्ल्या कुठे त्याच्यामध्ये?
बावीस किल्ले आहेत त्याला. कप्प्यात कप्पे, कप्प्यात कप्पे, किल्ल्या कुठे आहेत त्या?
नाही, एक आहे, दोन माझ जवळ येतात, बाकीच्या मग ते मालकानं कुठं टाकलंय कोणाला माहिती.
हा बर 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 बर.
चार पाच कप्पे आहेत त्याच्यामध्ये.
हा आणि
म्हणजे याला लॉकर कसं असते अलमारीला, तसं लॉकर पण आहे त्याला आतमध्ये.
हा आहे.
हो हो
बर, सोनं वगैरे ठेवायला. बर, जुने काही भांडे वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हो, आहेत ना.
कुठे येतं
ते काय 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 बाहेर ठेवले तर काय तिथे येतं मध्ये घागरी भांडे ते तिथे
कुठे येतं?
ठीक आहे.
ठेवून दिले तर तिथं मध्ये मध्ये ठेवले तर काढता येईल का तुला?
हा, याला काय म्हणता तुम्ही?
परात
हे कशाची परत
पितळाची.
शिरा,
पितळाची?
हो,
शिरा करायला,
किती वजन किती ह्याचं?
वजन भरपूर आहे त्याचं.
हा, दहा दहा किलोचं वजन असेल.
असं
आणि ह्याचा उपयोग काय होता?
कार्यक्रमाचा शिरा करायला.
कार्यक्रमाला कणिक निंबायला, पुन्हा काही शिरा बिरा कापायला मध्ये.
ही काठवट सर,
हे पण पितळेचं आहे.
हो, पितळाची ते पण
पितळी परा.
आणि काटवट लाकडाची असायची, पण ही तुमची पत्र लोखंडाची.
लोखंडाची आहे, लोखंडाची. लाकडाची होती पण ती फुटली.
ही काय आहे सांगा बरं?
ती पण एक अशा
ही पण खो खोलीच आहे ना सर,
हा,
तीन
म्हणजे ओसरी, ओसरीच्या मागची खोली.
हे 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 खोली
हा हा,
तीन होत्या, तीन तीन खोल्या.
तीन. हा
तर मग त्याने बाळासाहेबांनी तिकडं बाथरूम केलं.
हा हा बर.
हा, आणि ती रूम त्याने नंतर केलं ते.
नंतर रिनोव्हेट केलं ना ते.
म्हणजे आता ही जुनीच रूम आहे ही, आणि ही ओसरीची थोडी कन्व्हर्जन केलेली, मॉडिफिकेशन केलेलं आहे याचं
ते जुनी आहे. हा,
हो,
की. आणि इथं इथं काहीतरी तुमचं जुनं काहीतरी होतं म्हणले तुम्ही.
इथं अंबर होता जुना आमचा, धान्य साठवायचं गोदाम होतं इथं, म्हणजे धान्य साठवलं जायचं इथं.
हा.
आणि त्यामध्ये म्हणजे जवळपास हां
त्याला छोटस दार असायचं असं छोट,
हा
छोटीशी अशी खिडकी असायची, त्यामध्ये धान्य टाकलं जायचं.
आणि मग त्याच्यामध्ये ते धान्य टाकायचं.
बर
जवळपास जुन्या याच्यामध्ये सहा ते सात खंडीमध्ये जवळपास शंभर ते एकशे वीस पोते धान्य बसायचं याच्यामध्ये.
हा बसायचे म्हणजे धान्याची रूमच होती समजा ती.
धान्याची रूम होती.
मला मला तुम्ही माडी दाखवा आता तुम्ही. आता आपण ओसरीतून चौकामध्ये जाऊ.
हो.
हे आता आता आपण माडीकडे जाणार आहोत. तुम्हाला खालून माडी कशी दिसते दाखवतो मी तुम्हाला. ही वरील चारही बाजूने त्यांची तीन बाजूने माडी आहे. थोडं आता ही सिमेंटची भिंत दिसते, पूर्वी सिमेंटची भिंत नव्हती ती. चौकाच्या वरच्या बाजूला लाकडी ब्रॅकेट सुद्धा तिथं अडथळे होते. तर आपण आता तुम्ही पाहताय या चौकामध्ये एकदम कलाकुसर केलेली अशी बॉर्डर पण त्यांनी बसवलेली आहे. जुनीच आहे ही. जी जुनी वाडे आहे ते मेंटेन करणं पण फार अवघड आहे. मग बोलत असताना तुम्ही सांगितलं होतं की मेंटेन करताना तुम्हाला दरवर्षी काहीतरी खर्च किती होतो ते सांगत होते,
आता हे वाळवी लागत असल्यामुळे सर याला कसं आहे, जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये दरवर्षी वाळवीचाच खर्च करावा लागतो याला, पेस्ट कंट्रोल करावा लागतो.
पेस्ट कंट्रोल. तर पहिला मला आपण माडी पाहू आपण तुमची.
तो म्हातारे.
बरं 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 ते उलट चांगलं झालं असतं, नवीन एक एपिसोड झाला असता तुमचा.
हो
तर तर आपण पाहताय आपण माडीवर आलो. याची तीन साईडला माडी येतात आणि एक बाजू ओपन आहे. आता ही ही एक बाजू झाली, या बाजूला त्यांनी बांधलेली नाही माडी. ही एक साईड झाली, ही समोरची साईड आहे तुम्हाला माडीचीच, आणि ही एक बाजूची एक माडी आहे. तर चारी म्हणजे तिन्ही बाजूला यांची माडी आहे. ही माडी कशी ते आपण पाहू. तर आता ही जी माडी आहे ती पूर्ण चार चारी बाजूने ओपन आहे सगळी.
हो,
हा, आणि हे जे कठडा आहे तो तुम्ही नंतर बांधलाय,
नंतर बांधला कठाडा, सेक्युरिटीसाठी बांधलेला कठाडा, सेक्युरिटीसाठी.
सिक्युरिटीसाठी बांधलाय म्हणजे पूर्ण. आणि ह्याच्या ओपन जागेचा वापर काय व्हायचा?
या आपलं धान्य साठवायला, म्हणजे जुन्या काळामध्ये धान्य शेतातून धान्य आलं की आपलं ते त्याला वाळू घालणे, म्हणजे मॉइश्चर कमी करण्यासाठी वगैरे असं टाकलं जायचं सगळं धान्य.
हा, वाळू घालणे वगैरे. हा, बर, हा
खाली अंबर होतं, म्हणजे धान्य शेतातून आलं, शेतातून आलं की इथं हे टाकणे, इथं वाळू घालणे, अंबरमध्ये टाकून द्यायचे.
हा आता हे पूर्ण तुम्ही तिन्ही बाजूला तुमची माडी आहे तुमची.
माडी आहे
आणि ही आता जी समोरची भिंत दिसते तुमची नंतर बांधली तुम्ही, म्हणजे असाच ओपन स्पेस आहे.
आणि नंतर बांधली आम्ही.
तो इकडल्या बाजू इकडल्या बाजूला पण ओपनच होते, पण ही भिंत नंतर बांधलेली.
हा, सगळं ओप सगळं ओपनच होतं सर. हो, ओपनच होते.
जुन्या काळामध्ये वाड्याच्या पाठीमागं गोठा असायचा, तुमच्याकडे आहे का?
हो, आहे ना गोठा.
आहे.
हो,
आणि आड असायचा.
आड नाही आमच्याकडे इथं, कारण आड आमच्या दुसऱ्या जुन्या वाड्यात होता, परंतु इथं गोठा होता जनावरांचा.
हां हां बर, आता आपण गोठा पाहू. तुमची ही बैठक आहे, पूर्ण एक त्यांची बैठकच आहे.
हो,
आणि या वाड्याच्या पाठीमागची जी बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांचा गोठा आहे. आपण गोठा पाहू. तर आता त्या वाड्याची ही पाठीमागची जी ओपन स्पेस आहे ती पूर्वीपासूनच आहे.
ही पूर्वीपासूनच, म्हणजे इथं आपलं बाकीच्या याच्यासाठी भांडे धुणे, कपडे धुणे वगैरे याच्यासाठी हा वापर हा स्पेस जनावराचा गोठा होता.
म्हणजे भांडे धुणे, कपडे धुणे वगैरे, आंघोळी वगैरे ही पूर्ण हा स्पेस आहे. आणि ह्या बाजूला तुमचा गोठा. आता जनावर आहेत का
आता जनावराचा गोठा आम्ही शेतात नेला सर.
शेतात गेला आता, म्हणजे घरी आता जनावर आणत नाही.
हो, नाही जनावर घरी नाही आणत.
तर हा त्यांचा जनावरांचा गोठा आहे. तुम्ही पाहताय ही, त्याला काय म्हणता तुम्ही? काय म्हणता तुमच्या तुमच्याकडे काय म्हणता त्याला?
दावण, दावण जनावराची दावण.
दावण आहे. किती बैलाची दावण होती तुमच्याकडे?
आमच्याकडे सर बारा बैलाची दावण होती.
बारा बैलाची दावण.
ठीक आहे, खुंट्या आहेत ना सगळ्या,
हं
बारा बैलाची दावण होती सगळी, आणि एक आठ दहा गाई असायच्या.
बर, हा
तर आता सध्या एक सतरा अठरा गाई आहेत ना आमच्याकडे.
बर. म्हणजे पूर्वी लाकडी ही असायची, खुंटे असायचे आणि या लाकडी खुंट्याला दोर बांधायचे, बैल गाई बांधायचे. तुम्ही परमनंट इथं लोखंडाचीच खुंटी केली, असंच आहे ना?
हो हो
आणि इथं चारा टाकण्यासाठी त्याची दावण ही हम्म
हो. आणि जनावराला यायला परत ही एंट्री इकडून होती अशी, ही इकडून एंट्री जनावर यायचे असे आणि इकडूनच जायचे.
ही ही हा म्हणजे बाहेर पडायचे कोण
हो, बाहेर. इथं सर आपलं बायोगॅसचं टँक पण केलं आपण, म्हणजे जनावराचं शेण इथं यायचं, इथं सगळं स्टॉक व्हायचं शेण, मग तिथून हे करून आपण इथं बायोगॅसचं हे पण केलं होतं, युनिट केलं होतं.
शेड. हा हा
आणि ते बायोगॅसचं कनेक्शन ही काही नळी तशीच आहे सर आणखी आज या ही न यांना आपण ते घरापाणी म्हणजे तोच गॅस वापरला जायचा.
बरोबर. हा जुनी घरामध्ये. बरोबर.